आपण जर पाहिलं असेल की ह्या राज्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, नंतर देवेंद्र फडणवीस साहेब असतील, हे ज्या पद्धतीने समन्वयकची भूमिका घेऊन राज्यभर काम करतायत, तर आमचं म्हणणं असं आहे की जे काही महायुतीचे उमेदवार आपण जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी स्मिताताईंना उमेदवारी दिली आहे, तर इथं प्रत्येक महायुतीच्या घटक पक्षांना आपण सोबत घेऊन त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आपण ज्या ज्या गावखेड्यावर गाव पातळीवर जात असाल तर त्या त्या ठिकाणी जे जे काही शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, त्यांना सोबत घेऊन जर आपण फिरले तर एक मेसेज जनतेमध्ये असा जाणार आहे की बाबा महायुतीचे उमेदवार हे सगळ्या घटक पक्षांना सोबत घेऊन त्या ठिकाणी काम करतायत, उमेदवारी करतायत. हा आमचा त्यांना म्हणजे कळकळीची विनंती आहे, आम्ही सांगतोय वारंवार, पण मग कायम भाजपाची भूमिका एकला चलोची चालली आहे आणि आजही ते फिरत असताना आजही फक्त भाजपाचे पदाधिकारी त्यांच्यासोबत आहे. आम्हाला एक गोष्ट कळत नाही की भाजपाला नेमका मेसेज काय द्यायचा आहे, शिवसेनेला सोबत घ्यायचं आहे का नाही घ्यायचं आहे. कार्यकर्त्यांना निमंत्रित म्हणजे आम्ही वारंवार तेच सांगतोय की आपण ज्या ज्या तालुक्या स्तरावर जात असाल त्या त्या ठिकाणी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आपला जो काही दौरा असेल तो त्यांनी टाकला पाहिजे आणि आपले जे काही पी ए असतील, कार्यकर्ते असतील भाजप यांनी फोन केले पाहिजे की बाबा आज अमुक अमुक गावाला त्या ठिकाणी उमेदवार येणार आहे, त्या त्या गावाला तर आपली उपस्थिती त्या ठिकाणी पाहिजे. असे कुठल्याच प्रकारचे मेसेज अजूनपर्यंत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना दिले जात नाही.
आपल्या नावाची लोकसभा जळगाव लोकसभेसाठी घोषणा झालेली आहे, आपण उमेदवार म्हणून भेटीगाठी पण घेते, पण आता एकीकडे जर बघितलं तर आपले मित्रपक्ष जे आहेत, शिवसेना शिंदे गट असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे, हे कुठेतरी नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. ते म्हणतात आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही, तर काय नेमकी तुम्ही कोणाची भेट घेतली काय?
असं अजिबात चित्र नाही आहे. परवालाही मी धरणगावमध्ये जेव्हा गेले ते स्वतः आपले पालकमंत्री गुलाबभाऊ माझ्यासोबत होते. आत्ताही मी निलेशदादांकडे आहे आणि निलेशदादांचं माझं जे आपले जिल्हा प्रमुख आहेत त्यांचं दोन तीन वेळा आमचे फोनवर बोलणं पण झालेलं आहे. राष्ट्रवादीचे संजयदादा पवार असेल त्यांचं माझं कंटिन्यू संवाद सुरू आहे. आमची एक लोकसभेची जी काही कोर कमिटी आम्हाला करायची आमच्या सगळ्या मित्रपक्षांची, त्या कमिटी घोषित केल्यानंतर आम्हाला तालुक्याला पण कोर कमिट्या करायच्या आहे. ज्या वेळेला माझा दौरा त्या तालुक्यात असेल त्यावेळेला शिवसैनिक असतील आणि आमचे राष्ट्रवादीचे असतील, आमचे मित्रपक्ष असतील आर पी आयचे, सगळे मित्रपक्षांचा एक कोर कमिटी जर झाली तर माझा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल की मी आज या तालुक्यात आहे. आणि हे जोपर्यंत नियोजन होत नाही तोपर्यंत आम्ही प्रचाराला कसं बाहेर पडणार आहोत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.